भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यात सानगडी येथील कोऑपरेटिव्ह बँकेतून घडलेला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय, ज्यानं सामान्य जनतेच्या मनात बँकिंग व्यवस्थेच्या सुरक्षिततेबाबत मोठे प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. एका वयोवृद्ध खातेदाराच्या खात्यातून तब्बल 96,500 रुपये कुठलीही स्वाक्षरी न करता उचलण्यात आले आहे. ही रक्कम त्याच गावातील 50 वर्षीय व्यक्तीकडून बेकायदेशीरपणे काढण्यात आली असून या प्रकरणात बँकेतील एका कर्मचाऱ्याचा थेट सहभाग असल्याचा आरोप पीडिताने केला आहे. या घटनेत सर्वात गंभीर बाब म्हणजे संबंधित बँक कर्मचाऱ्याने त्या व्यक्तीशी संगमत करून वृद्धाच्या खात्यातून पैसे काढले. कोणतीही अधिकृत ओळख, सही किंवा खातेदाराची उपस्थिती नसताना बँकेने पैसे कसे दिले, हा प्रश्न संपूर्ण बँक व्यवस्थेवर शंकेची छाया टाकणारा आहे. ही केवळ फसवणूक नाही, तर एक विश्वासघात आहे. वृद्ध व्यक्तीच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू आणि शब्दातून व्यक्त होणारा संताप अगदी हृदयद्रावक होता. आम्ही आयुष्यभर मेहनत करून जरा थोडे पैसे साठवले, पण बँकेत ठेवले तर तिथूनच चोरी व्हावी, मग आम्ही कुणावर विश्वास ठेवायचा? ज्यांच्यावर लोक विश्वास ठेवून आपली पुंजी सोपवतात तेच कर्मचारी जर लाचारी आणि संगमताच्या दलदलीत रुतलेले असतील तर बँकेसारख्या संस्थेवरचा विश्वास उरतो का? या घटनेनंतर संबंधित बँक कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आले असले तरी ही कारवाई पुरेशी वाटत नाही. जनतेने व पीडित वृद्धाने या घटनेच्या सखोल चौकशीची आणि संबंधितांवर कठोर कारवाईची जोरदार मागणी केली आहे. ही फसवणूक एखाद्या व्यक्तीपुरती मर्यादित नाही, यामागे मोठं रॅकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर असा प्रकार उघडकीस आला नसता तर आणखी किती जण लुटले गेले असते हे सांगणं कठीण आहे. त्यामुळे या घटनेचा सखोल तपास, फॉरेन्सिक ऑडिट आणि CCTV footage तपासणी अत्यंत गरजेची आहे. बँक ही लोकांच्या विश्वासाची संस्था असते. जर तेथूनच बेकायदेशीर मार्गाने लूट केली जात असेल आणि कर्मचारीच त्यात सामील असतील तर या व्यवस्थेवर जनतेचा विश्वास टिकून राहणार कसा? ही घटना प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि बँकिंग प्रणालीसाठी एक जागरूकतेची घंटा आहे. वेळेत कारवाई न झाल्यास उद्या अशा प्रकारांनी अधिक भीषण स्वरूप धारण केलं तर त्याची जबाबदारी कुणाची? Garja Maharashtra 24 न्यूज करिता सुधीर शिवणकर, भंडारा.
काकाजी, नाव सांगा तुमचं.
कारंदास डुकरूजी बारसागडे, राहणार कुंभली.
ते प्रकरण काय झाला होता?
माझ्या सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेची पुस्तक साकोलीची आहे. माझ्या पुस्तकेमधून 96,500 रुपये मला न माहीत करता कोणी काढले हे मला माहीत नाही. पण मला जेव्हा साहेबाने, सानगडीच्या साहेबाने मला फोन केला तेव्हा त्यानं सांगितलं का म्हणे तुम्ही हा विड्रॉल केल्या का 96,500. मी त्याला सांगितलं साहेबाला, साहेब म्हणलं मी विड्रॉलही नाही पण तुमची बँकसुद्धा पाहिलो नाही. मग त्यानं मला आज बोलवलं सकाळी आणि मग त्यानं सांगितलं का म्हणे हे तुमच्या बिना सहीचे पैसे म्हणे काढलेले आहेत, आता म्हणे तुम्ही याच्यावर कारवाई करा.
तुमचा खाता, तुमची ब्रांच कुठे आहे? साकोलीला.
साकोलीला, सानगडीतून.
आणि पैसे कुठून काढले आहेत? अच्छा, किती रक्कम आहे ती?
96,500.
500 रुपये. त्यानंतर म्हणजे आज तुम्हाला मॅनेजरचा फोन आला?
हा, कालच आला रात्री.
काल फोन आला. मॅनेजरने काय म्हटलं?
म्हणे तुम्ही पैसे काढले का बँकेतून? तर मी म्हणलं साहेब तुमच्या बँकही मला माहीत नाही ना, मी तुमच्या सानगडीला येऊ कसा, माझी ब्रँच तर साकोलीची आहे, मी पैसे काढतो कधी तर साकोलीतूनच काढतो. तर नाही म्हणे तुमच्या पुस्तकेतून पैसे काढलेले आहेत म्हणे.
त्यानंतर मग आता तुम्ही कुठं बँकेत गेले होते? साकोलीला, साकोलीच्या ब्रांचमध्ये.
बँकेत गेलो साकोलीला. हा,
तिथं ज्याने पैसे काढले तो आला होता का व्यक्ती?
आला होता, सगळेच होते.
मॅनेजर वगैरे सर्व होते? काय बोलणं झालं मग सर?
त्याला मी विचारलो का तू माझ्या बिना सहीनं तू पैसे कसा काढलास? तर म्हणे माझ्या पोरानं गलती केलं म्हणे, तो तुझ्या जो विड्रॉल फार्मवर सही आहे म्हणे तो फार्म नाही भरला म्हणे, त्यानं कोराच भरला म्हणे.
त्यावेळेस मॅनेजरने काय म्हटलं?
मॅनेजरनं म्हणे यांचे पैसे देऊन द्या म्हणे. हो,
त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही?
नाही.
समजा ह्याच्यानंतर अजून परत तुमच्या खात्यातून पैसे जर काढले तर असंच प्रकरण घडलं तर?
बाबा तर कारवाई करायचं लागेल ना,
तुमची काय अपेक्षा? त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
कारवाई व्हायला पाहिजे म्हणजे कारण का याच्या आमच्यापासून दुसऱ्याचा फायदा होते ना.
दोषीवर कारवाई व्हायला पाहिजे.
मग आता.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.